नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
बैठक घेतली, नेमकं काय काय ठरण्यात आलं? काँग्रेसला मजबूत करण्यासाठी काय काय तुमच्या परियोजना तुम्ही केलेल्या आहेत?
नाही, आता माननीय अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस सोडून BJPमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही नुकसान होते का, खूप मोठं डॅमेज होणार आहे का, याबद्दल प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्याची सर्व कार्यकर्त्यासोबत चौकशी केली, आजी माजी पदाधिकाऱ्यासोबत चौकशी केली. आम्हाला असं ऑब्झर्वेशन लक्षात आलं की एकही कार्यकर्ता अशोकराव चव्हाण साहेबांसोबत BJPमध्ये गेलेला नाही आणि जाण्याची शक्यतासुद्धा नाही, असं मला वाटतं.
साहेब, आता जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत भाजपमध्ये जाण्याचे संकेत आहेत, त्या थांबवण्यासाठी काय प्रयत्न
नाही नाही, असे जाणारच नाही असं मला वाटते. आणि गेले तरी 4-2 लोक गेले तरी काँग्रेसचं नुकसान होणार नाही. काँग्रेस ही मजबूत आहे, आपल्या तत्वावर मजबूत आहे, प्रिन्सिपलवर मजबूत आहे आणि हा नांदेड जिल्हा नेहमी करता काँग्रेसच्या पाठीमागे राहिलेला आहे. नेत्याच्या मागं नाही तर काँग्रेसच्या प्रिन्सिपलच्या पाठीमागे आहे असं मला म्हणायचं आहे.
साहेब, आता एक मिनिट, एक
लोकसभेची काय तयारी, लोकसभेची काय तयारी?
लोकसभेची पूर्णतः तयारी झालेली आहे. इथे बूथ मॅनेजमेंट झालेली आहे, BLA झालेले आहेत आणि सगळीकडे टाईट आणि सगळे ब्लॉक वगैरे अध्यक्ष सगळे आहेत. जिथे जिथे आता शहरामध्ये आमचा अध्यक्ष निघून गेला आहे, जी जागा झाली आहे ती भरणार आम्ही.
अशोक चव्हाण यांनी पक्ष सोडल्यानंतर काँग्रेसची ताकद कमी झाली, वंचितला ही जागा सोडा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी.
साहेब, आता
आपल्याकडून काय आपले काय मागण्या राहणार?
आता काय आहे, पक्षश्रेष्ठी जे आहे ते निर्णय घेणार आहे, वंचितला सोडायचं आहे की, परंतु परंपरागत म्हणजे जवळजवळ 25-30 वर्षापासून कंटिन्यू काँग्रेसची असल्यामुळे काँग्रेस सुटेल असं मला वाटते, परंतु हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे.
अरे
आता मराठ्याचं आरक्षण जाहीर केलेलं आहे शिंदे सरकारने. मात्र 2018ला काँग्रेस सरकार जेव्हा होतं तेव्हा पूर्वीचं 2018चं जे आरक्षण होतं न टिकणारं तेच आरक्षण परत दिलंय अशी भावना आहे.
हे बघा, हे आरक्षणाचा विषय घटनात्मक आहे. आता राजकीय निर्णय विधानसभेमध्ये काही घेतले तो भाग वेगळा आहे, या बाजून घेतली तो भाग, परंतु शेवटी आहे आमच्या काळामध्ये पृथ्वीराज बाबा असताना मराठ्याला आरक्षण करावं, आम्ही ऑर्डिनन्स काढला, टिकला नाही ना. फडणवीसने सुद्धा तसंच केलं, कायदा केला, हायकोर्टामध्ये टिकला, सुप्रीम कोर्टात फेकून दिला. शेवटी हे रिझर्वेशन हा कॉन्स्टिट्युशनल विषय आहे, तो शेवटी पार्लिमेंटमध्येच फायनल होईल असं मला वाटतं.
आपण म्हणालात की
आता हे एक मिनिट, एक मिनिट. मग हे आरक्षण जे दिलेलं आहे, टिकणार आहे की नाही?
अरे कायदे असं टिकत नाही तर नाही टिकणार.
आपण म्हणालात की भाजप यांनी कूटनीती करून अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेतलंय, नेमकी काय कूटनीती केली आणि याच्यात जर सत्यता असेल तर
ही कूटनीती अशी आहे की अशोकराव हेच अगदी एक्झाम्पल नाही, पूर्ण देशामध्ये असे मोठे मोठे लोक फोडणं, गव्हर्नमेंट पाडणं, तुमच्या त्या बिहारच्या मुख्यमंत्र्याला पळून नेणं, तुमच्या ते चौधरी नावाचे UPमध्ये आपलं आत्ता आमच्या आघाडीमध्ये होते, त्यांना कोणातरी भारतरत्न दिलं, त्याच्यामुळे ते निघून गेले. तर अशा प्रकारचे वेगवेगळे CBI काय म्हणतात तुमच्या ED वेगळे अनेक प्रकार करत धाक देऊन प्रबोधन देऊन हे लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या विरुद्ध हे काम करते असं माझं म्हणायचं.
मोहनांना हंबर्डींनी आत्ताच प्रतिक्रिया दिली आहे आमदार आप्पा हंबर्डींनी की हे आरक्षण न टिकणार आहे आणि याच्यामध्ये सुधारणा करा.
ते तुम्हाला विषय म्हणायचा, माझं काय म्हणणं आहे, जे कायद्यात टिकते ते आम्ही आमच्या स्वतः काय ऑर्डिनन्स काढला होता आम्ही, ते टिकलं नाही. आता हे टिकत आलं तर पाहा.
नांदेड जिल्हा अशोक चव्हाण म्हणतात की माझा बालेकिल्ला आहे, तर नांदेड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेस
नाही नाही, हा बालेकिल्ला अशोकरावचा नाही, हा बालेकिल्ला काँग्रेसचा.
बीजेपीने जी भीती दाखवली त्याला भिवून अशोक चव्हाण गेले असं म्हणताय. मग अनिल देशमुख होते, छगन भुजबळ होते, ते तर भिले नाही. मग अशोक चव्हाणांचे भ्रष्टाचार इतके मोठे होते का की त्यांना ईडी वगैरे सीबीआयची भीती होती?
त्याचा अभ्यास मला नाही.
नाही, सांगावं लागेल ना, तुम्ही इथं आलात, अशोक चव्हाणांच्या विरोधात एकही शब्द बोलत नाही, बीजेपीच्याच विरोधात शब्द बोलताय.
मला माहीत नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. नाही नाही नाही, मी त्याचा अभ्यास केला नाही असं म्हटलं.
इतके भित्रे आहेत का अशोक चव्हाण? का एवढी भीती होती का त्यांना?
नाही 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 नाही, अशोक कशाला फिरवू आम्ही त्याला?
काँग्रेस कधीही भीत नाही आणि काँग्रेसचा जन्मच जेलमध्ये झालेला आहे.
आता त्याच.
गांधीजीपासून तर आपण पाहिलं असेल, अनेक लोक जेलमध्ये गेले, ते कधी त्याला भीक घातलेली नाहीये.
अरे भीत असतं तर इथं आलो नसतो ना, इथे येऊन तुमच्या समोर बसलो आहोत.
आता काय झालं असेल त्याचं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
आपण निरीक्षक म्हणून आला, परंतु चव्हाणांवर
अशोकाच्या झाडावर कमळाचं फुल येत नाही, हे तुम्हाला माहित आहे.
ते तर अजित पवारही म्हणले होते अशोकाच्या झाडाची सावली.
आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी आता कुठे जमा झाले असतील ते भाजपमध्ये.
मग अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत असं म्हणणं होते त्याचं अर्थ. तुम्ही आता जे म्हणले सगळे भ्रष्टाचारी, तेच म्हणतोय, तुम्ही थेट आरोपच करत नाही आहे कुठलाही.
अर्थ तुम्हाला जो लावायचा तो लावा. केला ना, अजून काय लावायचं तुम्ही लावा, केला.
तुम्ही एकदम आता चला.
चला, ओके, धन्यवाद. चला.
ओके.